Pratham Post.
म्हातारीची पाप पडल ती. अरे, तिचे पाय बघा, उजवा कसं होत आहे. बुटकीच आहेत वाटते.
एका वर्षात काम आहे ना.
उन्हाळ्यात, उन्हाळ्यात. म्हातारा.
हा बघा दुरवस्था पेरू नदीची बघा, जीवघाणा प्रवास करून प्रवासी जीवघाणा प्रवास करून पाण्यातून येत आहेत. तरी 12 तासापासून 18 गावांचा संपर्क तुटलेला आहे. तर 17 सप्टेंबर रोजी शिवसेनेच्या वतीनं आपल्याला जलसमाधी आंदोलन केलं होतं. तर बांधकाम विभागाच्या वतीने आपल्याला लेखी आश्वासन दिलं होतं, 8 दिवसाच्या आत या पर्याय पुलाची उंची वाढवणं व दुरुस्ती करून देतो म्हणलं होतं. आज 9वा दिवस उलटून गेला तरी पण या पुलाचं कुठलंच काही काम झालं नाही किंवा कुठलेच काही प्रशासन आलेलं नाही.
Pratham Post.